नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. balumamacha navan changbhal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मामा आता विचारत असतात, नाना, बापू आणि पाटील कोठे गेलेले आहेत दोघे जण? ते काय मामा तिकडे जाऊन ते दोघे जण बोलत आहेत. मामा म्हणतात, जा त्या दोघांना पण इकडे बोलवून आण. आता नाना जातो आणि त्या दोघांना पण सांगतो, तुम्हाला मामांनी बोलवलेलं आहे. मामा त्या दोघांना म्हणत असतात, काय मग पाटील आणि बापू काय विचार करत होतात, काय तुम्ही दोघं जणी बोलत होता? आता ते म्हणत असतात, काही नाही मामा. मामा म्हणत असतात, तुम्हाला घरी जायचं आहे ना? ते म्हणतात, हो मामा, आल्यापासून घरी गेलो नाही, घरचे काळजी करत असतील, घरी जाऊन काम उरकतो आणि पुन्हा येतो तुमच्या तळावरती सेवा करण्यासाठी, तोपर्यंत आमच्या जवळची माणसं पाठवतो सेवा करायसाठी. मामा म्हणत असतात, ठीक आहे, जशी तुमची इच्छा, घरी जा एकदा आणि परत या. मग नाना मामांना म्हणत असतो, एवढ्या रात्रीची त्यांना काय गरज होती पाठवायला, आता तसंही एवढी रात्र झालेली आहे, विचुकाट्याचं कशाला त्यांना पाठवलं. मामा आता त्याला म्हणत असतात की तू जास्त चौकशी करू नकोस आणि त्याला तिथून निघून जायला सांगतात. आता सकाळी बापाय हा मामाने येऊन सांगत असतो, तिथली लोक आपल्या मेंढरा चारायसाठी नकार देत आहेत आणि ती माणसं चंडप्पाचीच आहेत, ती म्हणतायत की तुमची मेंढरं इकडे येता कामा नयेत. मामा आता उठतात आणि रागारागाने निघतात. मामा आता चंडप्पाकडे चाललेले असतात. चंडप्पाने इथे आता दुर्गप्पाला बोलवलेलं असतं. दुर्गप्पा आता तिथे येतो आणि चंडप्पाला म्हणत असतो, दादा कशासाठी बोलवलेलं आहेस? चंडप्पा दुर्गप्पाला म्हणत असतो, तुला माहीत आहे का मी तुला कशासाठी बोलवलं आहे ते? दुर्गप्पा आता चंडप्पाला म्हणत असतो की नाही माहीत दादा मला तू कशासाठी बोलवलं आहेस ते. चंडप्पा म्हणतो, तुला खरंच माहीत नाही मी तुला कशासाठी बोलवलं आहे ते? तेवढ्यातच तिथे आता धनप्पा येतो आणि धनप्पा चंडप्पाला म्हणत असतो की मालक, मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. चंडप्पा आता धनप्पावरती चिडतो आणि म्हणतो, तुला कळत नाही का दोन माणसे इथे बोलत असताना मध्ये मध्ये बोलायचं नाही ते? तेव्हा आता धनप्पा म्हणत असतो, मालक कामच तसं होतं म्हणून मी मध्ये बोललो. आता चंडप्पा धनप्पाला म्हणत असतो, बोल काय काम आहे? धनप्पा सांगू लागतो, balumamaची मेंढरं ही आपल्या वावरात यायला लागलेली आहेत आणि त्यांना सांगितलं तर ती ऐकतही नाहीत. चंडप्पा म्हणतो, त्यांना सांगितलं आहे ना आपल्या माणसांनी, मग तू कशासाठी बोलत आहे मध्येच? धनप्पा चंडप्पाला म्हणत असतो, नाही ना मालक, ते ऐकतच नाही, ती लोक ऐकणाऱ्यातले आहेत का? चंडप्पा धनप्पाला म्हणत असतो, बरं असू दे, बघूया आपण. आणि चंडप्पा हा दुर्गप्पाला म्हणू लागतो, तू रात्री आपल्या देवघरामध्ये आला होतास आणि तिथे धनप्पा असतो, त्यामुळे चंडप्पा तो तिथेच विषय थांबवून ठेवतो. इकडून चंडप्पा त्याची माणसे घेऊन निघालेला असतो आणि इकडून मामा सुद्धा त्यांची माणसं घेऊन निघालेले असतात. आता चंडप्पा आणि मामांची भेट होते. मामा चंडप्पाला म्हणत असतात, काय रे चंडप्पा, इतक्या दिवसातून भेटलेला आहेस, कसं काय सगळं बरं चाललं आहे ना?
चंडप्पा म्हणत असतो, हो मामा, कसलं बरं, तुम्ही आल्यापासून आमची सगळी कामं थांबलेली आहेत, आम्हाला कोणी सुद्धा विचारत नाही. त्यावर मामा आता म्हणत असतात, असं का म्हणतोयस तू? चंडप्पा मामांना म्हणू लागतो की तुम्ही इथं आल्यापासून आम्हाला कोणच विचारणा झालंय, कसली कामं कसलं काय आहे तसंच सगळं आहे. मामा म्हणत असतात, घरदार बाकी सगळं बरं आहे का? चंडप्पा म्हणतो, हो ते सगळं बरं आहे. आणि मामा तुमची मेंढरं कशी आहेत, वाढलेली आहेत असं ऐकलं आहे. मामा म्हणत असतात, हो मेंढरं आता वाढलेली आहेत आणि बरी आहेत सगळी. चंडप्पा आता मामांना म्हणत असतो, काळजी घ्या कारण आता कसलाही रोग आलेला आहे, जित्रापांना काय लागतं रोग लागायला, काळजी घ्या मामा, मेंढरांची काळजी घ्या. असं म्हणून तो आता तिथून निघून जातो. दादा आता म्हणत असतात, मामा ह्यो असा का म्हणला मेंढरांची काळजी घ्या म्हणून, आपण आता ह्याच्या नादीला लागायला नको, हा काही चांगला दिसत नाही. मामा आता म्हणत असतात, तो तर चांगलाच नाही, त्याचं रात्रंदिवस तेच काम चालू असतं, त्याच्या नावाने दोऱ्या बांध, ह्याच्या नावाने लिंबू काप, हेच काम चालू असतं. त्यावेळेला ते म्हणत असतात, मामा आपण ह्याच्या काही नादाला लागायला नको. मामा आता म्हणत असतात, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी माझं असं काम अर्धवट सोडून जाऊ? मामा त्यांनाच आता तिथे खवळतात आणि त्यांनाच गप्प करतात. इकडे तळावर आता मामा बसलेले असतात. चंडप्पा काही बोलून गेलेला असतो ते सर्व काही आता मामांना आठवत असतं. चंडप्पा आता घरी येऊन बसतो आणि घरातील सर्व लोक आता चंडप्पाला विचारत असतात, काय झालं, तुम्ही गेला होता ना मामांना भेटायला, तेव्हा काय कोण काय बोललं का तुम्हाला? चंडप्पा आता शांत बसलेला असतो आणि तो कोणालाही काहीच उत्तर देत नाही. त्याची पत्नी आता त्याला म्हणत असते, मामांनी दर्शन दिल्यावर मामा जे काही बोलतात तो आशीर्वाद घेतल्यावर सगळं काही ठीक होतं, सगळं चांगलं होतं, सगळेजण आता सुधारायला लागलेले आहेत. चंडप्पा म्हणत असतो, मग तुला काय म्हणायचं आहे? त्याची पत्नी म्हणत असते, मला पण असं वाटतं की आपण पण मामांकडे जाऊया म्हणून, आपलं पण चांगलं होईल. आता चंडप्पाला राग येतो. चंडप्पा उठतो आणि म्हणतो, तू येडे आहेस का खुडी, ते नवरा असताना तुला कशाला जायचं आहे त्या मामाकडे? असं आता इथे चंडप्पा खूप ओरडून त्याच्या पत्नीला म्हणत असतो. मामा इकडे तळावर बसलेले असतात आणि मामा सगळ्यांना विचारत असतात, माझी मेंढरं आहेत, माझी जित्रापं आहेत, चरण्यासाठी कोणाच्या शेतामध्ये माझी मेंढरं गेली तर तुम्हाला चालणार आहे का? लोक आता मामांना काय उत्तर देणार हे येणाऱ्या एपिसोडमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तर पुढील भागामध्ये आता आपण पाहणार आहोत मामा चंडप्पाला त्याच्या पापांची कधी शिक्षा देतील. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.